स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीआधीच देशभरात बोगस आणि सदोष मतदार याद्यांचा आणि मतदारांचा मुद्दा गाजत असताना उत्तर पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असलेल्या नारंगावमधील बोगस मतदार आणि बांगलादेशी मतदारांचा पुन्हा एकदा मुद्दा चर्चेत आला आहे आज नारेगाव येथील सामाजिक कार्यकर्ते रमेश मेहत्रे यांनी पत्रकार परिषद घेत पुन्हा एकदा प्रशासनाला इशारा दिलाय जर याद्या सहा नोव्हेंबर आधी बदलल्या नाहीत तर येत्या सात नोव्हेंबरपासून तलाठी कार्यालयापुढं आपण उपोषणाला बसणार आहोत असा इशारा सुद्धा मेहत्रे यांनी दिलाय मतदार कुणी नोंदवले कुणाच्या सांगण्यावरून नोंदवले याची चौकशी व्हायला हवी असं सुद्धा मेहत्रे यांनी आपल्या पत्रकार परिषदेमध्ये माहिती देताना सांगितलंय पाहणार आहोत नेमकं काय म्हणालेत मेहत्रे आपल्या पत्रकार परिषदेत आणि यानंतर निवडणूक आयोग किंवा महसूल प्रशासन काय दखल घेते हे सुद्धा पाहणं गरजेचं असणार आहे सर्वप्रथम सर्वांना नमस्कार खरं तर देशभरामध्ये दे राहुल गांधी असतील आदरणीय उद्धव ठाकरे साहेब असतील त्याचप्रमाणे राज ठाकरे साहेब असतील किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद चंद्रजी पवार साहेब असतील यांनी जे आपल्याला दाखवून दिलं आहे की बोगस मतदारांच्या आधारे निवडणुका कशा जिंकल्या जातात याचं त्यांनी प्रातीक्षकाद्वारे या ठिकाणी या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे आणि तशीच परिस्थिती आपल्या नारेगाव शहरामध्ये आहे बोगस मतदारांच्या आधारे या ठिकाणी निवडणुका जिंकल्या जातात लढवल्या जातात आणि एक प्रकारे ही आपल्या लोकशाहीची हत्या आहे याचं कारण असं की कोणत्याही मतदाराला संपूर्ण भारतामध्ये एका ठिकाणी मतदारांचा अधिकार असतो तर जर तो दोन आणि तीन ठिकाणी जर मतदार करत असेल मला वाटतं हा लोकशाहीचा अपमान आहे आणि मला वाटतं नारेगाव शहरामध्ये जे बोगस मतदान जवळजवळ अडीच हजार मतदार नारेगाव परिसरामध्ये बोगस आहेत माझी विनंती प्रशासनाला का त्यांनी प्रत्यक्ष स्थळ पाहणी करून त्या ठिकाणी आपले मतदार यादी त्यानंतर प्रसिद्ध केली जावी अशी माझी प्रशासनाला नम्र विनंती त्याच्यापासून लक्षात आलं साधारण का एवढे बोगस आहेत कशाच्या आधारे तुम्ही म्हणते आता ज्यावेळेस आम्ही प्रत्यक्ष त्या प्रक्रियेमध्ये उतरलो त्या प्रक्रियेमध्ये उतरल्यानंतर मतदार यद्या ते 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 त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी केल्या आणि असे मतदार सापडले जे इथं साईकच नाही असे मतदार त्या ठिकाणी सापडले आणि त्यामुळंच कुठेतरी मला वाटलं की हे ज्या गोष्टी ज्या आहेत बोगस मतदान जे आहे हे या ठिकाणी वगळलं गेलं पाहिजे जे प्रत्यक्षात मतदार आहेत त्यांच्या आधारे निवडणुका लढवल्या जावा अरे जिंकवा तुम्ही काही प्रत्यक्षात म्हणजे मतदार बोगस आहेत जागेवर जाऊन खात्री केली का किंवा काय हो शंभर तुम्हाला मी तुम्ही रिएलिटी चेक करा तुम्हाला मी घर दाखवतो त्या घर नंबरच्या घर नंबरच्या क्रमांकावरती ते मतदार प्रत्यक्ष प्रत्यक्षामध्ये राहिलंच नाही अशी तुम्ही माझ्यावर मी घर दाखवतो ज्या ठिकाणी नोंदणी आहे मतदाराची पण मतदार तिथं राहिला नाही मला वाटतं प्रशासनाने ने व्हायला पाहिजे आणि खऱ्या अर्थाने आम्हाला या ठिकाणी न्याय दिला पाहिजे गेल्या वर्षी अर्धव नाका पोलिसांनी बोगस मतदार नारायणगावच्या मतदारांमध्ये आई या दिसत दाखवून दिलं त्याच्या उत्तर मतदारांना काढले का अजिबात काढले गेले नाही ते आणि खरं सांगेल मला म्हणजे खेदाची गोष्ट वाटते की बांगलादेशी नागरिक आपल्या नारंगामध्ये सापडावा आणि तो देखील पुरव्यास त्याच्याकडं आधार कार्ड मतदान कार्ड त्याचं मतदार यादीमध्ये नाव या सगळ्या गोष्टी नारेगावमध्ये सापडतात प्रशासन नेमकं करतंय काय झोपा काढण्याचं काम करतंय का असं मला वाटतं कारण ती कारवाई एटीएस पद खाली केली होती म्हणजे दहशतवादी विरोधी पथक जे आहे त्यांनी ती आपल्या नारेगाव परिसरामध्ये येऊन कारवाई करते खरं हे आमच्यासाठी खूप म्हणजे दुःखदायक गोष्ट आहे निंदनीय आहे अशा गोष्टी भविष्य होता कामा नाही याकरता हे जे सर्व बोगस मतदार जे आहे हे पहिले वगळले गेले पाहिजे रवीश भाऊ खऱ्या अर्थानं इलेक्शन आलं या मतदारांची चर्चा होते नारायण इलेक्शन जवळपास एक वर्ष इलेक्शनला चर्चा झाली त्याच्यावर वाणी वादविवाद झाले वा त्याचा विषय विधानसभेत उठवला गेला पुन्हा आता इलेक्शन आले पुन्हा त्याची चर्चा आहे मग पाठपुरावा पण कधीपासून बसून करतो काय नेमकी बसतो पाठपुरावा गेले दोन वर्षापासून प्रशासनाकडे चालू आहे परंतु प्रशासन एकदम सुस्त आहे कोणत्याही आमच्या लेखी पोच पाहते आमच्याकडे आहे पण त्याला कोणत्या प्रकारचं त्या ठिकाणी कारवाई त्यांच्याकडनं होत नाही हे आमच्याकडनं आम्ही त्या ठिकाणी दर्जेव मानतो आमचं हा जो प्रश्न आहे तो फक्त नारेंगाव शहरापुरता मर्यादित का पूर्ण आपला जिल्हा परिषद गट त्याच्यामध्ये पण हिचा हा प्रश्न फक्त नारेगाव शहरापुरता मर्यादित आहे कारण नारेंगाव शहरामध्ये आम्ही काम करत असताना आम्हाला हे आढळलेलं आहे म्हणूनच आम्ही तुमच्या समोर या टिकण्याला विषय मानतो मग जो सत्ताधार आहेत त्यांनाचा या फायदा झाला आहे या पुरुष निवडणुकीमध्ये आता ते मतदार कोणी नोंदवले कुणाच्या फायद्यासाठी नोंदवले हा देखील संशो सुचन संशोधनाचा भाग आहे मला वाटतं प्रशंसानालय ते कोणी नोंदवले काय केल्यापेक्षा आता ते मतदार याच्यामधून वागळा अशी माझी मागणी ज्यावेळेस याच्यावर अनेक तक्रारी झाल्या बांगलादेशींचा विषय आला त्यावेळेस प्रशासनाने काही चौकशी केली असं ते चौकशीला काय अहवाल स्पष्ट झालं नाही काही नाही चौकशीमध्ये त्या ठिकाणी सगळं डुप्लिकेट केलेलं आहे त्यांनी डुप्लिकेट करून आधार कार्ड बनवलं आहे डुप्लिकेट करून मतदार यादीमध्ये नाव त्या ठिकाणी घातले हे सगळं डुप्लिकेट केलं आहे पण प्रशासनाला त्या ठिकाणी वेळोवेळी फॉलोअप देऊन देखील त्या ठिकाणी कारवाई होताना काही दिसत नाही जबाबदार आहे याला मला वाटतं प्रशासनच जबाबदार आहे कारण प्रशासन ढिंगमगतीने काम करत आहे hmm. प्रशासना प्रशासनाला जागे करण्यासाठी प्रशासनाला मी एक सहा नोव्हेंबरपर्यंत मदत देतोय सहा नोव्हेंबरपर्यंत तुम्ही घर टू घर जाऊन त्या ठिकाणी सर्वे करा आणि जे खरोखर मतदार आहेत ना त्यांचे नाव ना ना। शंभर टक्के मतदार यादीमध्ये पाहिजे पण ज्याचं वास्तव्य नारेगाव परिसरामध्ये त्याने नाही अशी नावं त्या ठिकाणी वगळा आपण होम टू होम सर्वे करा नाहीतर त्या ठिकाणी मी सात नोव्हेंबरला मी लाक्षणिक उपोषणाला तलाठी कार्यालयासमोर बसणार आहे आपल्याकडे किती मतदारांची यादी आहे ती आपण प्रशासनाला दिली का बावीसशे पन्नास मतदारांची यादी प्रशासनाला आम्ही त्या ठिकाणी यादी दिलेली आहे कधी सबमिट केली आपण हे पाठीमागच्या महिन्यामध्ये त्या ठिकाणी आपण सबमिट केलेला आहे आता ग्रामपंचायतने नाव नोंदणी सुरू केलेली आहे माहिती तुम्हाला या संदर्भात सरपंचांनी परवा दिवशी सूचना दिल्या का ज्यांची कोणाची नावं नसतील ज्यांची कोणाची नावं नोंदवायची आहे आशेंनी ग्राम पंचायत मध्ये संपर्क साधावा आता प्र निवडणूक आयोगाने त्या ठिकाणी मुदत दिलेली आहे बारा नोव्हेंबरला त्या ठिकाणी अंतिम मतदार यादी प्रसिद्ध करणार तर त्याच्या अगोदर प्रशासनाने घरोघर जाऊन होम टू होम सर्वे करून त्या ठिकाणी मतदार यादी फायनल करावी यातल्या काय रिअलिटी चेक तुम्ही प्रत्यक्षात जाऊ कधी करणार तुम्ही चला बरोबर तुम्हाला घर दाखवतो मी का त्या ठिकाणी प्रत्यक्ष मतदार राहिलंच नाही आणि मला परत एकदा सांगायचे प्रशासनाला माझं विनम्र आव्हान आहे का तुम्ही सहा नोव्हेंबरच्या आपण त्या ठिकाणी ग होम टू सर्वे करून त्या ठिकाणी मतदार यादी फायनल करावी बारा नोव्हेंबरला यादी प्रसिद्ध होणार आहे त्याच्या अगोदर जर कारवाई नाही झाली तर या ठिकाणी मी सात नोव्हेंबरला या ठिकाणी उपोषणाला तलाठी कार्यालयासमोर बसणार आहे